ठाणे महापालिका क्षेत्रात मोघरपाडा नजीक खाडीकिनारी दोनशे साठ मीटर उंचीची प्रेक्षक गॅलरी उभारण्यात येणार आहे. कन्व्हेन्शन सेंटर, शॉपिंग मॉल, कार्यालय इत्यादींचा या क्षेत्रात विकास होणार आहे. शहराच्या दृष्टीनं आवश्यक असलेले प्रस्तावित प्रकल्प आर्थिकदृष्ट्या व्यवहार्य होतील असं नियोजन करण्याची सूचना खासदार श्रीकांत शिंदे यांनी केली. ठाणे महापालिका क्षेत्रात प्रस्तावित असलेल्या प्रेक्षक गॅलरी आणि कन्व्हेन्शन सेंटर, कोलशेत येथील टाउन पार्क, कळव्यातील यशवंत रामा साळवी तरण तलावाची नव्यानं बांधणी, खारेगाव येथे प्रस्तावित नवीन नाट्यगृह इत्यादी प्रकल्पांच्या सद्यस्थितीचा आढावा घेण्यात आला. कोलशेत येथे बावीस एकर जागेवर क्रीडा संकुल, मत्स्यालय, सायन्स सेंटर, तारांगण, व्यावसायिक वापराची जागा असं टाउन पार्क प्रस्तावित आहे. त्यासाठी सहाशे कोटी रुपयांचा खर्च अपेक्षित आहे. त्याचंही सादरीकरण या बैठकीत झालं. तसंच कळवा येथील यशवंत रामा साळवी तरण तलाव पूर्ण पाडून नव्यानं बांधण्यात यावा, त्यात तलाव, प्रेक्षागृह, इतर खेळांच्या सुविधा इत्यादींची रचना केली जावी, त्याचा विस्तृत आराखडा सादर करावा. कळवा परिसरातील नागरिकांसाठी तिथे उत्तम सुविधा निर्माण झाली पाहिजे असंही खासदार श्रीकांत शिंदे यांनी स्पष्ट केलं. सोबतच खारेगाव येथील नाट्यगृहाच्या आरक्षणाच्या जागेवर छोटेखानी नाट्यगृहासह इतर सुविधा, क्रीडा संकुल याची आखणी करून त्याचा सविस्तर आराखडा तयार करण्याचे निर्देश देण्यात आले. या भागात नाट्यगृहाची आवश्यकता असल्यानं नाट्यगृह, इतर सुविधा लोकांना उपयोगी ठरतील असं जितेंद्र आव्हाड यांनी सांगितलं. त्याचबरोबर मोठं नाट्यगृह बांधण्यापेक्षा छोटेखानी तीनशे साडेतीनशे प्रेक्षक क्षमतेचं नाट्यगृह बांधल्यास त्याला अधिक प्रतिसाद मिळेल अशी सूचना खासदार नरेश म्हस्के यांनी केली.